नमस्कार मंडळी, मी रुद्राक्ष बिर्जे स्वागत करतो आपला आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गुरुवार आणि मी आलो आहे आमच्या म्हणजे वाडीमध्ये, जी आमची गणेशवाडी आहे साखरेगरमध्ये, त्या वाडीमध्ये श्री स्वामी समर्थांचं मठ आहे. तिथे मी आज आलो आहे पाया पडायला आणि तुम्हालाही दर्शन द्यायला आलो आहे. तर चला मित्रांनो, आता पाहूया. आज जातो मी, इथेच आमचं मठ आहे, त्या मठाच्या बाहेर अंगणामध्ये मी उभा राहून व्हिडिओ करतोय हा. तर चला आता दर्शन घेऊया आणि बघूया मठ कसा आहे. चला. तर मित्रांनो, मी आत आलो आहे बाहेरून, बाहेरचं तुम्हाला शूट दाखवलंच असेल. तर आता आत आलो आहे आणि माझ्या समोरासमोर असतं, म्हणजे जे तुम्ही गेट एंटर करता त्यानंतर समोरासमोर लागतं ते इथे आहे ते औदुंबर, प्रदक्षिणा घालण्यासाठी. तर हे इथे स्वामी समर्थांच्या पायाचे ठसे आहेत आणि हे आहे इथे वरती उंबर आहे पूर्ण. हे इथे झाडासाठी एक वाव दिलेला आहे त्या उंबरासाठी, म्हणून जर लाईट येते म्हणून त्यामुळे दिसत नाही. तर असं हे मोठं एवढं झाड आहे इथे मधोमध आणि सुरुवातीलाच. आणि इथे एक हे आहे म्हणजे ॲस्ट्रॉलॉजीच्या आसपास असं काहीतरी असतं, ते स्वामी समर्थांचं जे घडवलेलं आहे ते आहे. आणि इथे आहे हवनकुंड, जे दर वर्षामध्ये म्हणजे दर आठवड्याच्या गुरुवारी आणि वर्षामध्ये एक वर्ष असेल तर ते डिसेंबरमध्ये आपली जी हे असते म्हणजे दत्त जयंती असते, तर त्या दत्त जयंतीला इथे दर सप्ताह असतो बसतो, म्हणजे एका महिन्यामध्ये दत्त जयंती असते डिसेंबर नोव्हेंबरच्या आसपास. आणि त्या सप्त्यामध्ये 7 दिवस सलग इथे हवनकुंड होतो, आताही होतो, आता दर गुरुवारी होतो. तर आता मी आत आलो आहे, तर तुम्हाला आतलाही जरा हे दाखवतो, तर चला तेही पाहूया. तर मित्रांनो, इथे समोर बघितलं तर हा औदुंबर आहे, इथे हवनकुंड आहे आणि आत सरळ बघितलात तर महाराजांचा मोठी प्रतिमा आहे आणि महाराजांची मूर्ती आहे. आणि इथे बाहेर लावलेले आहेत दोन फोटो, या बाजूला इथे आहेत आणि इकडे आहेत. तर हे महान म्हणजे सेवेकरी महाराजांचे. तर दाखवतो तुम्हाला आताही. इथे वरती श्री दगडूशेठ हलवाई यांची प्रतिमा आहे, आपले म्हणजे बाप्पा, गणपती बाप्पा. तर हे एंट्रन्स आहे इथे आणि आत महाराजांची मूर्ती आहे आणि प्रतिमा आहे आणि विष्णू भगवानांची, दत्तगुरूंची, माऊलींची, तेही दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, सरळ चालत आलात सरळ आत की ही महाराजांची प्रतिमा इथे आणि मूर्ती आहे आणि कासवाची मूर्ती आहे पूर्ण आणि इथे आहे. तर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, मी आत आलो आहे मठामध्ये आणि तुम्हाला हे दाखवलं. तर आता मी दर्शन घेतो आणि तुम्ही या. तर चला आता दर्शन घेऊया आणि थोडा वेळ बसूया इथे. चला. तर मित्रांनो, आज होता गुरुवार आणि मी आज आलो होतो आमच्या वाडीतल्या मठामध्ये. तर तिथे दर्शन घेतलं, तुम्हालाही दर्शन दिलं. जर तुम्ही दर्शन घेतलं नसेल तर नक्की घ्या मित्रांनो. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर येऊ शकता कधी. हे मठ उघडंच असतं, कधी बंद होत नाही कोणासाठी. तर दर्शन घेतलं आणि हा व्हिडिओ बनवला खास कारण मला तुम्हाला दाखवायचं होतं की आमच्या वाडीमध्ये स्वामी समर्थांचं मठ आहे ते कसं आहे आणि किती सुंदर आहे ते दाखवलं तुम्हाला. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा. आणि आपण पुढच्या म्हणजे आता जो येतो आहे डिसेंबर का नोव्हेंबरच्या आसपासमध्ये दत्तजयंती असते, त्या दत्तजयंतीच्या आधी 7 दिवस सलग हरिनाम सप्ताह असतो इथे. तर तोही आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर त्यासाठी मित्रांनो नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हे व्हिडिओ पाहायचे असतील तर मित्रांनो नक्की तर आपण येऊच आपल्या म्हणजे हरिनाम सप्ताह असतो 7 दिवस त्यासाठी. आणि कसं काय होतं म्हणजे काय काय होतं त्या दिवशी प्रत्येक दिवसाचा आपण एक डेली ब्लॉग टाकू आणि तो तुम्हाला आवडेलच अशी मी इच्छा ठेवतो. तर चला मित्रांनो, हा आजचा ब्लॉग इथपर्यंतच. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. आणि आपण भेटू अजून अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.